Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
महापालिकेच्या बेकायदा बांधकाम प्रकरणी दोन अधिकारी आणि नोंदणीकृत चार खाजगी अभियंत्यांना पोलिसांनी अटक केली. आता दुसऱ्या टप्प्यात 11 अभियंत्यांना बांधकाम विभागाने नोटिसा बजावल्या आहेत. पहिल्या टप्प्यातील अभियंत्यांनी चुकीच्या पद्धतीने परवाने दिल्याचे सिद्ध झाल्याने त्यांनी दिलेले बांधकाम परवाने रद्द केले आहेत. त्यामुळे या 13 अभियंत्यांवर अटकेची टांगती तलवार आहे. संदीप कांबळे, जावेद इनामदार, विजय लामकाने, उमेश हेडगिरे, दिव्या गोरे, विश्वंभर मामड्याल, रविराज सामलेटी, इरफान खैरदी, गुलाम सय्यद, अभिषेक आपटे, सुनील पत्की अशी नोटीस दिलेल्या अभियंत्यांची नावे आहेत. सदोष बांधकाम परवाने सादर केल्याचा ठपका त्यांच्यावर आहे. नोटीस देऊन खुलासा मागितला आहे. खुलासा समाधानकारक न आल्यास त्यांची नावे पोलिसांना दिली जाणार आहेत. त्यामुळे त्यांच्यावरही अटकेची टांगती तलवार आहे. आतापर्यंत दोन अधिकारी आणि चार अभियंत्यांना या प्रकरणात अटक झाली आहे. महापालिकेतील बेकायदा बांधकाम प्रकरणी 2024मध्ये चार अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. बांधकाम परवाना विभाग प्रमुख नीलकंठ मठपती यांनी गुन्हा दाखल केला होता. शहरातील 96 बांधकाम परवाने चुकीच्या पद्धतीने दिले गेले होते. महापालिकेतील नोंदणीकृत अभियंत्यांकडून बांधकाम परवाने सादर केले होते. पहिल्या टप्प्यातील 13 जणांना नोटिसा दिल्या होत्या. त्यांचा खुलासा समाधानकारक नसल्याने ते बांधकाम परवाने रद्द केले आहेत. बेकायदा बांधकाम प्रकरणात अटक केलेल्या चार अभियंत्यांना शनिवारी न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्यावर सुनावणी होणार आहे. सदोष बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी ज्या 13 जणांचे बांधकाम परवाने रद्द केले आहेत, त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. सादिक शेख, नावीद शेख, अझहर शेख, SV Sutar, Santosh Madasnal, Harikrishna Ige, Sunil Hansate, Salim Naikwadi, Vaibhav Sarode, Fayyaz Shaikh यांचे परवाने रद्द केले आहेत.